मनापासून स्वागत. सर्वात अगोदर तर तुम्हाला 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी इथे भरली भेंडी बनवणार आहे. तर यासाठी मी इथे कांदा, ओला नारळ, आलं, लसूण आणि कोथिंबीर हे सर्व भाजून याचं वाटण तयार करून घेतलेलं. त्या वाटणापासून आपण इथे आज भरली भेंडी बनवणार आहोत. तर आता या वाटणामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. तर यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेणार आहे, हळद, 1 चमचा लाल मसाला, पाव चमचा इथे धने पावडर वापरलेली आहे, पाव चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा किचन किंगचा गरम मसाला इथे वापरायचा आहे आणि यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. यामुळे भेंडीला चिकटपणा राहणार नाही यासाठी, आणि भरली भेंडी छान अशी चविष्ट बनून तयार होते. थोडीशी आलं लसूणची पेस्ट घालूया. आता हे सर्व मसाले चांगले एकत्र करून घ्यायचे. या वाटणामध्ये हे चांगले मसाले एकत्र एकजीव होतील अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने एकदा भरली भेंडी नक्की ट्राय करून पहा, खूप छान लागतात. यामध्ये तुम्ही दाण्याचं कूट सुद्धा वापरू शकता, शेंगदाण्याचं. अजून थोडा मी यामध्ये लाल मसाला ॲड करणार आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही इथे मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जर तुम्ही जास्त तिखट खात नसाल तर यामध्ये मसाला थोडा बेतानेच वापरा. हे पहा, मसाले छान असे एकत्र करून घेतले. आता ही भेंडी मी स्वच्छ धुवून अशी कट करून म्हणजे यामध्ये आपल्याला हे वाटण तयार केलेलं भरून घ्यायचं आहे.
आता अशा पद्धतीने सर्व भेंडी मी इथे भरून घेते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यामध्ये आपण लिंबाचा रस वापरलाय, त्याऐवजी तुम्ही इथे दह्याचा सुद्धा वापर करू शकता. अर्धा चमचा इथे दही वापरायचं, म्हणजे भेंडी चिकट होणार नाही. ही मसाला भेंडीची रेसिपी आहे, ती माझ्या आईची रेसिपी आहे, ती मी तुम्हाला शेअर करत आहे. माझी आई अशा पद्धतीने मसाला भेंडी तयार करते, तर म्हटलं आज तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावी ही रेसिपी. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने मसाला भेंडी तयार करता ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता इथे मी सर्वात अगोदर एवढी भेंडी इथे भरून घेतलेली आहे, तेवढीच मी आता इथे फ्राय करणार आहे. एका बाजूला इथे मी तिखट डाळ बनवलेली आहे. आता कढई चांगली गरम झाली की आपल्याला यामध्ये तेल घालून घ्यायचं. आज मी इथे भरली भेंडी बनवत आहे. कढईमध्ये तेल घालून तेल चांगलं गरम करायचं.
तेल थोडं नॉर्मली गरम झालं की यामध्ये आपल्याला भेंडी घालून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला ही चांगली भेंडी तळून घ्यायची. आता गॅस पूर्णपणे कमी केलेला आहे. यावरती झाकण ठेवायचे आणि भेंडी चांगली शिजवून घ्यायची आहे. एकदम आपल्याला मंद गॅसवरती ही भेंडी चांगली शिजवून घ्यायची आहे. थोड्या थोड्या वेळाने याचं झाकण काढून भेंडी आपल्याला अलटून पलटून चांगली शेकून घ्यायची आहे. जे कोणी लाईव्हला जॉईंट आहेत प्लीज त्यांनी व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता यावरचे झाकण काढून पलटी करून घेऊया. झाकण लावून शिजवायचं म्हणजे भेंडी छान शिजली जातात, कच्ची राहत नाही. आणि आपण आतमध्ये जे वाटण घातलेलं आहे ते सुद्धा चांगलं शिजलं जातं आतून. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगली भेंडी शेकून घेऊया.
तर पहा, ही पूर्ण भेंडी छान अशी नरम झालेली आहे, म्हणजे आपली भेंडी शिजलेली आहे चांगली.
एकदम स्लो गॅस करून त्यावरती झाकण ठेवलं ना तर भेंडी छान अशी शिजली जातात, नरम होतात. आता बाकी राहिलेली सुद्धा भेंडी मी अशाच पद्धतीने इथे फ्राय करून घेणार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.